नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली आहे दोन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर, आवक आलेली आहे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला, आवक आलेली आहे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे एक्कावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चौदा रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली आहे तीनशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार ब्याऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.